पेक्षप्रमाणे जनतेचा विजय आहे आणि शिवाजी महाराजांचे शाहू महाराजांचे आता उद्धार झालाय आणि एकंदरीतच लोकांना जे पाहिजे होत तेच झालं बरोबर श्रेय कुणाला देऊ शकते विजयाचं श्रेय पहिले जनतेला दिलं पाहिजे आणि आमचा सिंह जो होता तो गेला सिंह सिंह गेला पण गड आला किंवा उलट म्हणा गड आला पण सिंह गेला गड आला असं एक म्हणजे स्वय तर त्यांना दिलंच पाहिजे करवीरमध्ये चांगलं खूप चांगलं काम केलं आणि एकंदरीतचं मग ऑर्ग आपल्या सगळ्या ऑर्गनायझेशननी मंटी पाटलांनी मनोजनांनी संभाजीराने या सगळ्यांनीच आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रेसनी तुमच्यासारख्या सगळ्या मंडळींनी जो पाठिंबा दिला तो स मत्वाचा आहे सुरुवातीपासून कागलमध्ये पेक्षेपेक्षा जास्त मतं केल्याला पडलेली आहेत म्हणजे आपण तरी तिथं मायनस असतो तरी प्रतिस्पर्धी उमेदवाराला तेवढं मतदान पडायला पाहिजे ते पडलं नाही त्याच्याबद्दल काय म्हणायचं काही आपल्याला लोकांनी काही कमिटमेंट दिल्या होत्या नाही पण लोकांचीच इच्छा होती की मला मतदान करायचं त्याप्रमाणे लोकांनी तिथल्या केलं तसंच राजाने पुदरगडच्या लोकांनी मोठ्या प्रमाणात केलं सगळ्यात याच्यामध्ये मतदारसंघात मत झालेलं आहे एकूणच जनतेच्या ह्या विजयानंतर जनतेचे श्रेय तुम्ही मग जनतेला परंतु त्यांच्या अपेक्षा आपल्याकडून भरपूर आहे या पार्श्वभूमीवर जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत आहेतच त्यात त्या प्रश्न नाही आहे तर ते आपल्यासारख्यांनाही आणि जे विचारवंत वगैरे सगळे आहेत कोल्हापूरचे त्यांच्याबरोबर बोलून त्याची लाईन ठरवा लागेल आपल्याला तिची प्रायोरिटी ठरवं लागेल तिची व्यापकता ठरवा लागेल आणि त्याप्रमाणे मग विषय काय काय घेता येतील काही राष्ट्रीय पातळीवर घ्यावं लागतील काही स्थानिक राज्य पातळीवर घ्यावं लागतील काही स्थानिक पातळीवर घ्यावं लागतील असे वेगवेगळे करून त्यांच्या जे शक्य असेल आपण काही चंद्रन सूर्य इथं आणू शकत नाही कोल्हापूरचे काही स्थानिक प्रश्न आहेत त्यांना कितपत प्राधान्य देणार स्थानिक प्रश्नांना प्राधान्य तर दिलंच पाहिजे जसं एकंदरीतच म्हटलं तसं प्रदूषण आणि आय टी वगैरे आय टीला प्रोत्साहन देणे वगैरे अशा ज्या गोष्टी आहेत शेतकऱ्यांचे प्रश्न मोठ्या प्रमाणात आहेत शेतकरी आपण केंद्र बंद म्हणून आपण आदेश ठरवला होता ठीक आहे मला ज्यांनी ज्यांनी मदत केली ते शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे लोकांनी मध्ये ते काँग्रेसचे तर होते राष्ट्रवादीचे आमचे आहेतच राष्ट्रवादीचे पवारसाहेबांचे गटा गटाचे इंडिया आघाडीचे आणि इंडिया आघाडीमध्ये अनेक आहेत आणि मग वंचित आघाडीने सुद्धा मोठा सपोर्ट केला आणि सगळ्या समाजातल्या घटकांनी मला सपोर्ट केला अशा तऱ्हेने सगळ्या विविध संस्थांनी केला असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही एखाद्या सगळ्यांनी केला म्हणून म्हणून हा एक कंबाईंड रिझल्ट हा